नको चिंता करू वस्त्रा या पोटाची,
नको चिंता करू वस्त्रा या पोटाची, नको चिंता करू वस्त्रा या पोटाची.
माऊली आमुची पांडुरंग,
माऊली आमुचे पांडुरंग,
माऊली आमुची पांडुरंग,
माऊली आमुचे पांडुरंग.
नको चिंता करू वस्त्रा या पोटाची, नको चिंता करू वस्त्रा या पोटाची, नको चिंता करू वस्त्रा या पोटाची, नको चिंता करू वस्त्रा या पोटाची.
नको चिंता करू वस्त्रा या पोटाची, नको चिंता करू वस्त्रा या पोटाची, नको चिंता करू वस्त्रा या पोटाची, नको चिंता करू वस्त्रा या पोटाची.
गुरुजींनी प्रमाण दिलं हे खाली, हेच यायचं होतं ना, हेच प्रमाण सांगायचं होतं ना. हा, नको चिंता करू वस्त्रा या पोटाची. महाराज सांगतात लुगड्यासाठी कधी भांडायचं नाही. आजच्या कीर्तनात काही नाही कळालं, एवढं कळालं तरी बास. कशासाठी भांडायचं नाही? सण येऊ द्या की आता पुढचा. आता हा म्हणतील ते जाऊ द्या. नऊ दिवसात नऊ रंगाच्या साड्या घालता तुम्ही नवरात्रात? नवरात्रात म्हणतोय मी, असतात का नऊ दिवसात नऊ रंगाच्या साड्या असतात ना? आता ऐका, आमच्या शेजारच्या फ्लॅटमध्ये.